बदलापूरमधल्या दत्तवाडी परिसरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात आली. दत्तवाडी परिसरातील द्वारकाबाई गणेश नाईक शाळेमध्ये या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान योजना राबवल्यानंतर ज्या महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी वडनेरे यांच्याशी संपर्क साधावा असं त्यांनी सांगितलं. तसंच आमच्या माध्यमातून हजारो महिलांची नोंदणी करण्यात आली असल्याची माहिती शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी दिली.
नाही, निश्चितपणे बदलापूर शहरातील हजारो महिलांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे माझी लाडकी बहीण ही जी योजना शासनातर्फे जाहीर करण्यात आलेली आहे, त्या अंतर्गत या ठिकाणी अनेक महिलांना मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचप्रमाणे हजारो महिलांच्या या ठिकाणी आम्ही अर्ज भरून घेतलेले आहेत आणि ह्या सरकारने अगदी मावळतीच्या काळामध्ये अशा प्रकारे महिलांसाठी कोणत्याही प्रकारच्या योजना न राबवता शेवटच्या क्षणी का होईना जरी योजना या ठिकाणी लोकांसमोर आणलेली आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील यामध्ये आघाडी घेईल. निश्चितपणे बदलापूर शहरातील हजारो महिला या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी त्यांचे फॉर्म भरून त्यांना एक चांगल्या प्रकारे दिलासा देण्याचं काम आणि त्यांच्या या योजनेअंतर्गत त्यांना महिन्याला जे पंधराशे रुपये मिळणार आहेत त्याकरता सर्वतोपरी प्रयत्न करण्याचं काम या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करीत आहे.